वांग्या बटाट्यात कोलमीचा रस्सा करण्यासाठी मी वाटण घेतलंय. वाटणामध्ये मी खोबरं, कांदा ह्याला भाजून घेतलंय. अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्यांचं सगळ्यांचं एकत्र करून वाटण करून घेतलंय. टमाट्याची प्युरी, कोलमी, कोलमीला मी मॅरिनेट करताना हळद आणि मीठ घालून घेतलेलं. मीठ, हिंग, तेल, वांगा बटाटा ह्याला मी मीडियम साईजचं कापून घेतलेलं आहे आणि मसाले. आता गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं पॅनमध्ये. आता याच्यात मी खडे मसाले सगळे घालून घेते. खडे मसाल्यांमध्ये मी मोठी इलायची, छोटी इलायची, दालचिनी आणि काळी मिरी आणि तेजपत्ता घालून घेतलाय. आता ह्यात मी हिंग घालून घेते अर्धा चम्मच. गॅस जो आहे मी मीडियम फ्लेमवर ठेवलाय. आता ह्यात मी वाटण घालून घेते एक मोठा चमचा. आता यात मी हळूहळू करून मसाले घालून घेते. हळद पाव पाव चमचा, लाल तिखट दीड चमचा, धना जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा. आता मसाल्यांना चांगला मी तेलामध्ये परतून घेते वाटणाबरोबर. ह्यात मी टमाट्याची प्युरी घालून घेते.
या सर्वांना मी पाच ते सात मिनिटापर्यंत चांगला परतून घेते, तेल सुटसपर्यंत मसाल्यांना परतून घेते. आता वाटपाला ते वाटपाचं तेल सुटायला चालू झालेलं आहे. आता यात मी कोलमी घालून घेते. या सर्वांना एकत्र करून घेते. यात आपण जे वांगे आणि बटाटे कापून घेतले ते टाकून घेते. चवीनुसार मीठ घालून घेते. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं गॅसवर. आता यात मी गरम पाणी घालून घेते. वांगा आणि बटाटा शिजवून घेण्यासाठी मी गरम पाणी घातलंय. आता याला मी झाकण मारून घेते. आता मी याच्यावरचं झाकण काढून घेते. पाच ते सात मिनिटं झालेले आहेत. मी जरा झाकण काढून घेते आणि ह्यात मी कोकम घालून घेते. एक उकळ आलेली आहे. आता ह्यात मी कोकम घालून घेते आणि ह्याला वीस पंचवीस मिनिटापर्यंत चांगलं मी ह्याला शिजवून घेते. आता स्लो गॅसवर मी ह्याला वीस पंचवीस मिनिटं शिजवून घेते. आता वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहेत. आपली भाजी रेडी झालेली आहे. वांग्या बटाट्यामध्ये कोलमी रेडी झालेला आहे रस्सा. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते.
गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्विंग प्लेटवर सर्व करून दाखवते. वांगा बटाटा कोलमीचा रस्सा आजची थाली रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही पण करून बघा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.